Hello, how are you?
Hello, I am fine.
Speak loudly.
Hello, I am fine.
What is your name?
My name is Sai Shrirang Chavhan.
Okay, what is your school name?
My school name is Shri Siddheshwar Madhyamik Vidyalaya, Majalgaon.
In which class are you reading?
I am reading in sixth class.
Which is your favorite subject?
My favorite subject is English and math.
English and math. Okay. तर विद्यार्थी मित्र हो, तसेच सर्व आदरणीय पालक, आज आपण कृतीयुक्त पद्धतीने कोणतेही नियम पाठ न करता अगदी हसत खेळत पद्धतीने आपण आपल्या मुला मुलींना इंग्रजी बोलण्याची, म्हणजे इंग्रजी संभाषणाची किंवा इंग्रजी बोलण्याची गोडी लावू शकतो. मग इंग्रजी बोलण्यासाठी आपण सोप्या सोप्या आणि छोट्या छोट्या शब्दांपासून सुरुवात करू शकतो आणि आपल्या मुला मुलींना इंग्रजीची आवड किंवा गोडी त्यांच्या मनात एक सकारात्मक रूपात तयार करू शकतो. तर इंग्रजी बोलण्यासाठी दैनंदिन व्यवहारातले शब्द आपण कसे बोलू शकतो, तसेच अंगणवाडीच्या मुला मुलींपासून तर सर्व वयोगटापर्यंत आपण अशा साध्या सरळ सोप्या शब्दांचा उपयोग करून we can start to speak in English, म्हणजे इंग्रजी बोलण्याची सुरुवात करू शकतो. तर एक डेमो मी देत आहे. अगोदर मी शब्द बोलणार, मी जशी कृती करणार तशी कृती तुला करायची आहे. Are you ready?
Yes, I am ready.
Okay, you are ready. Good. Are you ready ना?
Yes.
Free your hand. Okay, come here.
Come here.
इकडे या.
इकडे या.
Go there.
Go there.
तिकडे जा.
तिकडे जा.
Sit down.
Sit down.
खाली बसा.
खाली बसा.
Help me.
Help me.
मदत करा.
मदत करा.
सॉरी.
सॉरी.
माफ करा.
माफ करा.
Excuse me.
Excuse me.
क्षमा असावी.
क्षमा असावी.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
अभिनंदन.
अभिनंदन.
Thanks.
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 You are most welcome.
You are Most welcome.
Most welcome.
Most welcome.
Open the door.
Open the door.
दरवाजा उघडा.
दरवाजा उघडा.
Close the window.
Close the window.
खिडकी बंद करा.
खिडकी बंद करा.
Drink water.
Drink water.
पाणी प्या.
पाणी प्या.
Take your lunch.
Take your lunch.
तुमचे जेवण घ्या.
तुमचे जेवण घ्या.
Open your books.
Open your books.
तुमची पुस्तकं उघडा.
तुमची पुस्तके उघडा.
Close your notebooks.
Close your notebooks.
तुमच्या वह्या बंद करा.
तुमच्या वह्या बंद करा.
Clean your house.
Clean Your house.
तुमचे घर स्वच्छ करा.
तुमचे घर स्वच्छ करा.
Give me a pen.
Give me a pen.
मला पेन द्या.
मला पेन द्या.
Call her.
Call her.
तिला बोलवा.
तिला बोलवा.
Send him.
Send him.
त्याला पाठवा.
त्याला पाठवा.
अशा पद्धतीने आपण छोटे छोटे शब्द किंवा छोट्या छोट्या वाक्यातून आपल्या मुलांच्या मनामध्ये we can create interest about English, म्हणजे इंग्रजीविषयी आवड निर्माण करू शकतो. आणि अशा पद्धतीने ते इंग्रजी कशी बोलतील? मग आता हजारो वाक्य आहेत. With the help of this sentences you can start to speak in English confidently. म्हणजे आत्मविश्वासाने इंग्रजी बोलण्याचा सराव किंवा सुरुवात आपण करू शकतो. आता अजून काही ॲक्शन वर्ड्स आहेत जे तुम्ही तुमच्या मुला मुलींना शिकवले पाहिजे. ओके, ईट.
ईट.
खाणे.
खाणे.
बाथ.
बाथ.
अंघोळ करणे.
अंघोळ करणे.
डान्स.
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 नाचणे.
नाचणे.
बीट.
बीट.
मारणे.
मारणे.
फाईट.
फाईट.
मस्ती करणे.
मस्ती करणे.
कम.
कम.
येणे.
येणे.
गो.
गो.
जाणे.
जाणे.
स्लीप.
स्लीप.
झोपणे.
झोपणे.
लिसन.
लिसन.
ऐकणे.
ऐकणे.
स्पीक.
स्पीक.
बोलणे.
बोलणे.
रीड.
रीड.
वाचणे.
वाचणे.
राईट.
राईट.
लिहिणे, लिहिणे.
लिहिणे.
राईट.
राईट.
लिहिणे.
लिहिणे.
रन.
रन.
धावणे.
धावणे.
वॉक.
वॉक.
चालणे.
चालणे.
सीट.
सीट.
बसणे.
बसणे.
स्टँड.
स्टँड.
उभे राहणे.
उभे राहणे.
हेल्प.
हेल्प.
मदत करणे.
मदत करणे.
मदत करणे.
मदत करणे.
सिंग.
सिंग.
गाणे.
गाणे.
सिंग.
सिंग.
गाणे.
गाणे.
ड्रिंक.
ड्रिंक.
पाणी पिणे.
पाणी पिणे.
पाणी पिणे.
पाणी पिणे.
Comb your hair.
Comb your hair.
कंगी करा.
कंगी करा.
Bath yourself.
Bath yourself.
स्वतः आंघोळ करा.
स्वतः आंघोळ करा.
Open your book.
Open your book.
पुस्तक उघडा.
पुस्तक उघडा.
Help your mother.
Help your mother.
तुमच्या आईला मदत करा.
तुमच्या आईला मदत करा.
Wash your cloth.
Wash your cloth.
कपडे स्वच्छ धुवा.
कपडे स्वच्छ धुवा.
Wash your hand.
Wash your hand.
हात धुवा.
हात धुवा.
Study properly.
Study properly.
व्यवस्थित अभ्यास करा.
व्यवस्थित अभ्यास करा.
या वाक्याच्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगणं आहे आणि माझी एक विनंती आहे, म्हणजे you can start to speak in English with the help of imperative sentence.
आता आम्ही दोघं जण जे काही वाक्य बोललो का, याच्यामध्ये काही ॲक्शन वर्ड्स होते आणि काही आज्ञार्थी वाक्य होते. या आज्ञार्थी वाक्यांच्या मदतीने, लक्षात घ्या बरं का, या आज्ञार्थी वाक्यांच्या मदतीने किंवा कृतीयुक्त पद्धतीचे जे काही शब्द आहेत त्यांच्या मदतीने आपण इंग्रजी बोलू शकतो. मग हे शब्द कुठे सापडतात? तुमच्याकडे जी काही पुस्तकं असतील त्या पुस्तकातून असे शब्द काढा, त्यांची एक लिस्ट बनवा आणि त्या लिस्ट बनवून ते शब्द किंवा ते वाक्य बोलण्याचा प्रयत्न करा. 100% one day you will become a good speaker in English. इंग्रजीमध्ये एक दिवस उत्तम वक्ता झाल्याशिवाय राहणार नाही. तर thank you very much. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असणार तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much. धन्यवाद.